नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, आपणा सर्वांना माहिती आहे की अंगणवाडीची वेळ वाढलेली आहे आणि ती आता त्याचं वेळापत्रक कशा पद्धतीने असणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. दुसरे महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जर अंगणवाडीचा वेळ वाढलेला आहे तर मग आपल्या बहिणींना का शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळेल की नाही? 6.5 तास काम करण्याच्या या प्रक्रियेमध्ये एकंदरीत आपल्या बहिणींसाठी नेमका किती वेळ आहे हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बहिणींनो बघा, अतिशय सोपा असा हा टाइमटेबल आहे. सकाळी आपल्याला सुरुवातीला ग्रामीण भागामध्ये आणि नागरी भागामध्ये दोनही भागांचा टाइमटेबल जो आहे तो वेगवेगळा आहे. ग्रामीण भागामध्ये सकाळी 9:30 वाजतापासून तर सायंकाळी 4 वाजेपर्यंतची वेळ देण्यात आलेली आहे. आणि ते जर आपण समजा शहरी भागामध्ये बघितलं किंवा नागरी भागामध्ये बघितलं तर त्याचासुद्धा वेळ हा वेगवेगळा आहे. तर त्याचा वेळ किती असणार आहे ते सुद्धा आपण आता बघणार आहोत. तर ते 10:30 वाजतापासून साधारणतः 5 वाजेपर्यंत वेळ असणार आहे. आता बहिणींनो बघा, या ठिकाणी जरी वेळ वेगळी असली तरीसुद्धा एकंदरीत जो लागणारा वेळ आहे तो जवळपास सारखाच आहे. म्हणजे आता आपण जर बघितलं या ठिकाणी तर अंगणवाडी उघडण्याला साधारणतः 15 मिनिटं वेळ देण्यात आलेला आहे. पूर्वशालेय शिक्षण देण्यासाठी 1 तास वेळ दिलेला आहे. म्हणजे अशी अंगणवाडी उघडली की त्याच्यानंतर आधी पूर्वशालेय शिक्षण आपल्याला मुलांना द्यायचं आहे. त्यानंतर सकाळचा नाश्ता वाटपण्यासाठी 15 मिनिटं देण्यात आलेली आहेत आणि मग पुन्हा एकदा पूर्वशालेय शिक्षणासाठी 105 मिनिटं देण्यात आलेली आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं तर करण्यासाठी अर्धा तास हा वेळ दिलेला आहे. आता अंगणवाडीमध्ये रेकॉर्ड लिहिण्यासाठी आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये माहिती भरण्यासाठी साधारणतः पाऊण तास वेळ देण्यात आलेला आहे. यानंतर संदर्भ सेवेसाठी जवळपास अर्धा तास वेळ देण्यात आलेला आहे. आणि मग त्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे गरोदर माता, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन आणि विविध सेवा उपक्रम यासाठी तब्बल 90 मिनिटांचा वेळ देण्यात आलेला आहे. असा एकंदरीत 390 मिनिटं म्हणजे 6.5 तासाचा हा कालावधी असणार आहे आणि यामध्ये सलग बहिणींना काम करावं लागणार आहे. आता यामध्ये जो वेळ आहे तो 10:30 ते 5 हा नागरी विभागासाठी आहे आणि आपल्याला माहिती आहे की ग्रामीण भागासाठी हा वेळ जो आहे तर तो सकाळपासून असणार आहे, म्हणजे 9:30 वाजतापासून ते 4 वाजेपर्यंत असणार आहे. बाकी याच्यामध्ये काही फरक नाही आहे. आता हे जर आपण बघितलं बहिणींनो तर यामध्ये अंगणवाडी बहिणींसाठी मध्यंतरी जेवणाची, नाश्त्याची व्यवस्था किंवा त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यावं यासाठी कुठल्याही पद्धतीचा वेळ हा देण्यात आलेला नाही आहे, सलग काम देण्यात आलेलं आहे. आता यापैकी आपल्याला माहिती आहे की जर आपण गृहभेटीचा जर वेळ आपण सोडला तर त्यामध्ये 1.5 तासापेक्षा कधीसुद्धा जास्तच वेळ जातो, तो कमी जात नाही. कारण की पूर्ण गावामध्ये महिला भगिनी असतात, त्यांना माहिती द्यायची असते, स्तनदा माता असतात, गरोदर माता असतात, त्यांच्या वेगळ्या समस्या असतात. कुपोषित बालकांच्या बाबतीमध्ये तर फार अडचणीचं काम असतं, त्यांच्यामुळं त्यालाही ह्या जो 90 मिनिटं वेळ दिलेला आहे हा मुळात कमी होतो आणि त्यामुळं म्हणायला जरी या ठिकाणी 6.5 तास असले तरीसुद्धा 7-8 तास आपल्या सर्व बहिणींचे जातात. अनेक वेळा काय होतं की आपण ज्या वेळेला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती माहिती भरतो तर ती माहितीसुद्धा व्यवस्थित भरल्या जात नाही आणि मग पूर्ण दिवस दिवस त्यामध्ये निघून जातो. मग रात्रीलासुद्धा एखाद्या वेळेला आपल्याला काम करावं लागतं बहिणींना, तर ते अडचणी येतातच. तर ह्या आपल्याला माहिती आहे की 8 तासापेक्षा जास्त ड्युटी होते, परंतु पगार मात्र हा 15,000 रुपये मिळत आहे आणि आपल्या ज्या मदतनीस ताई आहेत त्यांना केवळ 7,500 रुपये मिळत आहेत. तर हा एक प्रकारे बहिणींवरती होणारा अन्याय आहे असं कुठंतरी निदर्शनास येत आहे. त्यामुळं कुठंतरी हा जो वेळ आहे तर तो आणखीन एका तासाने वाढवून द्यावा आणि आमच्या बहिणींना किमान क वर्गचारी, क कर्मचारी त्याचा दर्जा देण्यात यावा, अशा पद्धतीची मागणी आता सर्व स्तरामधून होत आहे. आणि खरं पाहिलं तर ह्या मागणी अतिशय रास्त आहे, ती लवकरात लवकर व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुमच्या मनामध्ये नेमक्या काय भावना आहेत हे आम्हाला तुम्ही कमेंट करून निश्चित कळवू शकता. खूप खूप धन्यवाद.